नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत टेरेसवरच्या ताज्या वांग्याचं लोखंडी तव्यामध्ये काळं भरीत. हे असं भरीत पाहिलं की भूक नसेल तरी चार घास जेवण जातं, जास्तच जातं. आमचा बेत अचानक ठरला आणि आम्ही संध्याकाळची मेजवानी आज टेरेसवरती केली. साधारण 6 वाजून गेलेले होते, त्यामुळे थोडासा अंधार पडलेला होता. मी वांगी तोडून घेते टेरेसवरची. इथं पाहू शकता, मोठमोठी मला ताजी वांगी मिळाली होती. मुलींचा हट्ट होता की टेरेसवरतीच आज जेवण बनव, भाकरी खूप कुरकुरीत होतात आणि छान जेवणही बनतं. चुलीवरचं जेवण त्यांनाही आवडायला लागले. मग काय, मी लागले तयारीला. सगळे वांगे तोडून घेतले. इथे पहा सगळी वांगी, छान मला वांगी भेटलेली होती ताजी ताजी. आणि मी आता चूल पेटवून त्यावरती मस्त वांग्याचं लोखंडी तव्यातलं काळं भरीत बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की आवडेल. इथं आमची मस्त चूल पेटलेली होती. मुलींचाही मस्त धिंगाणा सुरू होता टेरेसवरती. इथं मी विळीवरती सगळी वांगी छोटे छोटे काप करून चिरून घेणार आहे. तव्यावरती आपण चिरलेलं काळ्या वांग्याचं भरीत बघणार आहोत. लोखंडी तव्यामध्ये हे भरीत एकदम काळं होतं आणि त्याला चवही अप्रतिम लागते. रेसिपी खूप साधी सोपी आहे, साहित्यही जास्त लागणार नाही. पण याप्रमाणे जर एकदा भरीत तुम्ही बनवलात तर नेहमीच चव मात्र जिभेवरती रेंगाळत राहील. इथे पहा किती छान वांगी आहेत, अजिबात कीड नाही, काही नाही आणि अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने, कुठलंही औषध वगैरे नाही, असे घेतलेले टेरेसवरचे ताजे ताजे वांगी आहेत. इकडे टेरेसवरचं जेवण म्हटलं की मुली खुश असतात, मस्त खेळत होत्या. माझी वांगी आता इथं चिरून होत आलेली आहेत. वांगी चिरून झाल्यानंतर आपल्याला हे वांग भरीत बनवण्यासाठी 2 कांदे लागणार होते, त्यासाठी मी तेही विळीवरती चिरून घेतलेले आहेत. इथं मी आता चुलीवरती लोखंडी तवा ठेवून घेणार आहे, त्यामध्ये तेल ओतून घेणार आहे. सगळं साहित्य वरून खाली आणावं लागतं, त्यासाठी केलेला हा जुगाड आहे. बरणीमध्ये तेल, मसाला वगैरे सेपरेट घेऊन आलेला आहे मी थोडं थोडं. इथं तेल गरम झाल्यानंतर आपण कांदा टाकून घ्यायचा आहे, तो व्यवस्थित परतू द्यायचा आहे. तोपर्यंत जे चिरलेली वांगी होती ती मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. वांगी काळी पडतात, त्यामुळे एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आपला कांदा तळत आला की त्यामध्ये मीठ आणि मसाला टाकून घेणार आहे. हे फक्त लाल तिखट आहे, यामध्ये कुठलाही गरम मसाला वगैरे नाही. एकदम साध्या पद्धतीने असं भरीत बनवायचं. बनवून पाहिल्यानंतर तुम्हाला त्याची चव कळेल. मसाला परतल्यानंतर यामध्ये आपण टाकून घेणार आहोत वांगी. हे जे चिरलेले वांगे आहेत ते त्यामध्ये टाकून घ्यायचे. ते सगळे वांगे टाकून झाल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचे. यामध्ये आपण थोडं देखील पाणी टाकणार नाही आहोत. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर सगळीकडे मसाला लागल्यानंतर त्या काय करायचं, तुम्हाला एक झाकण घ्यायचं आणि तव्यावरती ठेवून द्यायचे.
शिजू द्यावायचं, अर्धी उकडू द्यायचं.
10 ते 15 मिनटं हे असंच ठेवून द्यायचं. मध्ये मध्ये मी काय करणार आहे, आता झाकण व्हिडिओ स्किप केला आहे, लॉंग होतोय म्हणून 5-5 मिनिटानंतर त्याला हलवून घेणार आहे. इथं जे वांग्यामध्ये राहिले धुतलेलं पाणी जे शिल्लक होतं ते मी झाडांना घालून घेते. ते ओपन केल्यानंतर पाहू शकता वांगं आपलं छान शिजलेलं आहे आणि त्याचा कलरही एकदम छान काळपट असा आलेला आहे. मी पुन्हा 5 ते 10 मिनटं त्याला झाकण काढून असंच जरा क्रिस्पी होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. आता चुलीवरती तवा ठेवून मी करून घेणार आहे बाजरीच्या ताज्या ताज्या भाकरी. हे असं वांग्याचं भरीत आणि त्यासोबत कडक अशी बाजरीची भाकरी खाण्याचा जो काही आनंद आहे तो खाल्ल्यावरतीच कळतो. इथं माझ्या भाकरी तयार होत होत्या आणि सगळ्या भाकरी झाल्यानंतर साधारण 4 भाकरी मी केल्या आणि त्यानंतर आम्ही मस्तपैकी ताव मारलेला होता जेवणावरती. कारण जेवणाचा व्हिडिओ मी इथं दाखवलेला नाही आहे. मुलींनाही भूक लागलेली होती आणि संध्याकाळची थोडीशी गडबड होती, त्यामुळं आमचं मस्त जेवण झालेलं होतं. तुम्ही म्हणाल यात वेगळं काय, पण जेवणातला साधेपणाच हा जेवणाची चव वाढवतो. हे असं अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवलेलं तेलामध्ये केलेलं भरीत अतिशय टेस्टी लागतं. चुलीवर नाही शक्य झालं तरी गॅसवरती तुम्ही घरामध्ये एकदा एवढ्याच साहित्यामध्ये हे असं लोखंडी तव्यामध्ये भरीत बनवून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. असेच टेरेसवरचे व गार्डनिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. धन्यवाद.